पण मला विश्वास आहे माऊलींचा आशीर्वाद आमच्या पाठीशी असेल आणि जोपर्यंत हे त्रिमूर्तीचं सरकार आहे तोपर्यंत माय माऊलीची योजना कोणाचा बाप बंद करू शकणार नाही, हे या ठिकाणी सांगण्याकरता मी आलेलो आहे. कोणी तुमचे पैसे परत घेऊ शकणार नाही, कोणी आढावा घेऊ शकणार नाही. आता नवीन नवीन नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न होणार आहे. आता आम्ही आज आढावा घेत होतो, 17 तारखेला पैसे द्यायचे आहेत, 1 कोटी 35 लाख फॉर्म हे क्लिअर झालेले आहेत, पण त्यात असं लक्षात आलं 35 लाख फॉर्म असे आहेत ज्यांच्या अकाउंटचं आधार सीडिंग झालेलं नाही. आता आम्ही कलेक्टरला इमिजिएटली सांगितलं हे आधार सीडिंग तुम्ही करून घ्या, कारण तुमच्या खात्यात जर पैसे टाकायचे असतील तर तुमचं खातं तुमच्या आधार नंबरशी जोडलेलं असलं पाहिजे. 1 कोटी महिलांचं जुडलंय, 35 लाख महिलांचं राहिलंय. आता पुढच्या 4-5 दिवसात त्या 35 लाख महिलांचंही आम्ही जोडून घेऊ. पण एखाद्याचं जुडण्याकरता उशीर झाला, काळजी करू नका, त्यांनाही पैसे मिळणार आहेत आणि 1 कोटी 35 लाखावर आम्ही थांबणार नाही आहोत.
आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय devendrafadnavis काय म्हणाले हे तुम्ही आत्ताच पाहिलेलं आहे. तर आता आज आपण लाडकी बहीण योजना याबाबत महत्त्वाची अपडेट आलेली पाहणार आहोत. तर लाडकी बहीण योजना आत्ता ज्या अफवा सुरू आहेत की लाडकी बहीण योजना बंद होणार, हे बंद होणार, ते बंद होणार, पैसे व्याजासकट वापस घेणार, तर असा कोणताही गैरप्रकार इथे होणार नाही. हे मुख्यमंत्री साहेबांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की लाडकी बहीण ही जी योजना आहे तो कोणाचाच बाप बंद करू शकणार नाही. तर आमच्या लाडक्या बहिणींना आपण मदत करतोय आणि पुढेही करतच राहणार आहे. लाडक्या बहिणींची मदत बंद होणार, शेतकऱ्यांना दिलेली वीज सवलत बंद होणार असा नरेटिव्ह पसरविण्याचा प्रयत्न चालला आहे. म्हणजेच ह्या जी अफवा आहेत ह्या अफवाकडे लक्ष देऊ नका. आता शेतकरी, युवा, गरीब, अल्पसंख्याक, दिव्यांग असतील तसेच समाजातील जेवढ्या घटकांसाठी आम्ही योजना सुरू केल्या त्या सुरूच राहणार आहेत आणि तो कोणताही म्हणजे तो कोणाचाही बाप बंद करणार नाही असं मोठं विधान देवेंद्र फडणवीस साहेबांनी इथं केलेलं आहे. तर देवेंद्र फडणवीस साहेबांनी इथे स्पष्ट म्हटलेलं आहे की माझ्या लाडक्या बहिणींनी कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नये, लाडकी बहीण योजना ही बंद होणार नाही असं महत्त्वाचं स्पष्टीकरण देवेंद्र फडणवीसांनी दिलेलं आहे.
आम्ही लाडकी बहीण योजना आणि इतर कल्याणकारी योजना बंद करणार असल्याच्या अफवा आहेत. तर मी हे स्पष्ट करू इच्छितो की महिला, दलित महिला आणि उपेक्षित लोकांच्या फायद्यासाठी राबविण्यात येणारी प्रत्येक योजना ही सुरूच राहणार आहे. आमची आश्वासने आमच्या जाहीरनाम्यातही स्पष्ट केलेली आहेत, असं मुख्यमंत्री फडणवीस म्हणालेले आहेत. सध्या रोज पाहत असताल की लाडकी बहीण योजना बंद होणार, आता कोणालाही हप्ता मिळणार नाही आणि ज्या ज्या लाडक्या बहिणी अपात्र ठरल्या आहेत त्यांना मिळालेले पैसे त्यांनी परत करायचे आहेत. तर ह्या सर्व अफवा आहेत, तर त्या अफवाकडे तुम्ही लक्ष देऊ नका, असं परत परत प्रत्येक सभेमध्ये फडणवीस साहेब म्हणत आलेले आहेत. त्या बहिणींना सातव्या हप्त्याची प्रतीक्षा. तर अतिशय महत्त्वाचं हे तर स्पष्टीकरण सातव्या हप्त्याबद्दल दिलेलं आहे. तर व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर सर्व लाडक्या बहिणींना येणाऱ्या म्हणजेच जानेवारीमधील सातव्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. तर माझी लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता डिसेंबरमध्ये 25 डिसेंबर 2024 रोजी जारी करण्यात आलेला आहे. म्हणजेच सहावा हप्ता जो आहे तो सहावा हप्ता 25 डिसेंबरला जवळजवळ सर्व महिलांच्या खात्यावर जमा झालेला आपण पाहिलेला आहे. तर आधार सीडिंग, ज्याला आपण आधार सीडिंग म्हणतो, तर ज्या ज्या महिलांचं आधार सीडिंग नसेल त्या त्या महिलांना हा सहावा हप्ता मिळालेला नाही आहे आणि ज्या ज्या महिलांचं आधार सीडिंग कंप्लीट आहे त्यांना सहावा हप्ता मिळालेला आहे. तर त्यांनी अगोदर आपलं आधार सीडिंग योग्य पद्धतीने झालेलं आहे का ते पाहायचं आहे आणि झालेलं नसेल तरी घाबरायची गरज नाही. त्यांनी आधार सीडिंग केल्यानंतर त्यांना देखील सहावा हप्ता लवकरच प्राप्त होणार आहे. तर लक्षात घ्या, मुख्यमंत्री साहेब म्हणाले आहेत की ज्या ज्या महिलांचे आधार सीडिंग झालेले नाही त्यांनी घाबरून जायचे नाही. मी आत्ता सांगितलं होतं की ज्या ज्या महिलांचं आधार सीडिंग झालेलं नाही त्यांनी घाबरून जायचं नाही. तर त्यांनी आधार सीडिंग झाल्यावर त्या महिलांना देखील सहावा हप्ता मिळणार आहे आणि त्यांनी जवळजवळ सर्व महिलांनी आपलं आधार सीडिंग लवकरात लवकर करून घ्यावायचं आहे, असे मुख्यमंत्र्यांनी आपल्या जिल्हाधिकाऱ्यांना आदेश देखील दिलेले आहेत की तुम्ही सर्व महिलांचं आधार सीडिंग योग्य पद्धतीने झालेलं आहे का ते पहा आणि ज्यांचं ज्यांचं झालेलं नाही ते करून घ्या, असे आदेश देखील मुख्यमंत्र्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेले आहेत. तर सर्व महिलांना सातवा हप्ता हा किती रुपयांचा येणार आहे याची देखील उत्सुकता लागलेली आहे. तर काही काही महिला म्हणत आहेत की 2100 रुपयाचा हप्ता येणार आहे, तर काही महिला म्हणत आहेत की एकूण 1500 रुपयाचा हप्ता येणार आहे. तर अदिती तटकरे यांनी याबद्दल एक मोठी माहिती दिलेली आहे. तर पहा, लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आत्तापर्यंत जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर या 6 महिन्यांचे लाभ आपल्या लाडक्या बहिणींना देण्यात आलेले आहेत. तर ह्या 6 महिन्याचे लाभ म्हणजेच हा 25 तारखेला 25 डिसेंबर रोजी जो हप्ता जमा झालेला आहे, 6वा हप्ता, तो देखील एकूण 1500 रुपयाचा जमा झालेला आहे. तर असे एकूण 6 महिन्यांचे म्हणजे 6 हप्ते एकूण 1500 रुपयाचे पात्र झालेल्या लाडक्या बहिणींना देण्यात आलेले आहेत. तर आतापर्यंत प्रत्येक महिन्याचे 1500 या रुपयाप्रमाणे 9000 रुपये आपल्या सर्व लाडक्या बहिणींना मिळालेले आहेत, म्हणजेच त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. तर 25 डिसेंबर 2024 रोजी 6वा हप्ता लाडक्या बहिणींना मिळालेला आहे. तर लाडक्या बहिणींना जानेवारी महिन्याचा हप्ता हा मकर संक्रांतीच्या अगोदर दिला जाणार होता की लाडक्या बहिणींना जो 7वा हप्ता होता तो मकर संक्रांतीच्या अगोदर दिला जाणार होता, अजूनही मिळालेला नाही. मित्रांनो, आज 15 तारीख आहे, तर 14 तारखेला मकर संक्रांत होती, तर तो हप्ता 13 किंवा 14 तारखेला जमा होणार होता, परंतु आज 15 तारीख येऊन थांबलेली आहे, तरीही हप्ता अजूनही मिळालेला नाही. तर लवकरच हा हप्ता देखील मिळणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. बहिणींना मिळणार 2100 रुपये, म्हणजेच 1500 रुपयावरून आता लाडक्या बहिणींना थेट 2100 रुपये मिळणार आहेत. म्हणजे 2100 रुपये हा जो हप्ता आहे तो हा 7वा हप्ता मिळणार का? 2100 रुपये हप्ता कधीपासून मिळणार, असे प्रश्न सर्व महिलांना, सर्व आपल्या लाडक्या बहिणींना पडत आहेत. तर लक्षात घ्या, मार्च महिन्यातील अधिवेशनानंतर महिलांना 2100 रुपये इतका हप्ता दिला जाणार आहे. म्हणजेच मार्च महिन्यातील अधिवेशनानंतर मिळणार आहे, म्हणजेच सध्याचा जानेवारीमधील 7वा हप्ता आणि फेब्रुवारीमधील 8वा हप्ता, तर हे 2 हप्ते महिलांना एकूण 1500-1500 रुपयाचेच मिळणार असल्याचं दिसत आहे. मार्च नंतर किंवा एप्रिलमध्ये, म्हणजेच एप्रिल महिन्यापासून देखील तुम्हाला 2100 रुपये हप्ता मिळण्याची शक्यता आहे.